सांगली वारणाली येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाकडे जाणारा मुख्य रस्ता अत्यंत खराब व खड्डेमय अवस्थेत असून नागरिकांना दररोज प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा अशी लेखी मागणी सांगली विधानसभेचे आमदार सुधीरदादा गाडगे यांनी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केले यावेळी आमदार सुधीरदादा गाडगे म्हणाले वारणाली परिसरात पाटबंधारे कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्याचा वापर दररोज अनेक नागरिक कर्मचारीने अधिकारी करत असतात मात्र रस्त्याची अत्यंत खराब स्थिती ही स्थानिकांसाठी अडचणीचे कारण बनले विशेषतः पावसाळ्यात या रस्त्यावरून वाहतूक करणे अत्यंत धोकादायक बनत आहे रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे त्यामुळे वारंवार तक्रारी प्राप्त होत आहेत या मागणीवर प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचेही आमदार सुधीरदा गाडगीळ यांनी यावेळी सांगितले प्रस्तावाची लवकरच पाहणी करून तातडीने कार्यवाही होणार असल्याचे संकेत आहेत यासाठी जिल्हा प्रशासन सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जलसंपदा विभाग यांच्यात लवकरच समन्वय बैठक आयोजित होणार आहे याच पार्श्वभूमीवर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी रस्त्याचे डांबरीकरण तातडीने सुरू करण्यासाठी पाच कोटी रुपये निधीची मागणी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे लेखी स्वरूपात केली असून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी हा निधी तात्काळ उपलब्ध करून देण्याची मागणी केली असता तात्काळ मंत्री महोदयांनी संबंधित अधिकारी यांना सदर कामासाठी निधी देण्यासाठी आदेश दिलेत